गणपती बाप्पा मोरया. स्थावर नावाचे एक नगर होते. तेथे कौंडिन्य नावाचे एक ऋषी राहत होते. आश्रया ही त्यांची पत्नी होती. एके दिवशी ते आपल्या पत्नीला दुर्वाचे महात्म्य सांगत होते. ते आपली पत्नी आश्रयाला म्हणाले, प्रिये, तू असं कर, एक दुर्वा घेऊन इंद्राकडे जा व तिच्या भारा इतके सोने मागून आण. पतीच्या आज्ञेने आश्रया स्वर्गलोकी अमरावतीस गेली. तिने इंद्राला स्वतःचा परिचय करून दिला व आगमनाचा हेतू सांगितला. तेव्हा त्याने तिला एका दूतासह कुबेराकडे पाठविले. इंद्राच्या आज्ञेनुसार कुबेराने तिने आणलेल्या दुर्वेची तुला केली. ती दुर्वा एका पारड्यात ठेवून दुसऱ्या पारड्यात किंचित सोने टाकले, पण पारडे काही खाली जाईना. मग त्याने आणखी सोने टाकले, पण पारडे काही खाली जाईना. मग त्याने सोने वाढवीत नेले. असे करता करता स्वर्गलोकीचा सर्व कोशच रिकामा झाला. तरी काही केल्या पारडे खाली जाईना. शेवटी स्वतः कुबेर त्या पारड्यात बसला, पण सर्व व्यर्थ. तरी पारडे खाली जाईना. काय करावे असा मोठा प्रश्न कुबेराला पडला. त्याने इंद्राकडे जाऊन सर्व हकीकत सांगितली. तेव्हा इंद्रासहित तेथे उपस्थित असलेल्या हरिहर यांनाही मोठे आश्चर्य वाटले. ते सर्वजण कुबेरासमवेत तुलास्थानी आले. इंद्र हा ऐरावतासह पारड्यात चढला. विष्णू आणि महादेवही चढले, पण काही केल्या पारडे जागचे हलेना. मग हतबल झालेल्या देवांनी कौंडिन्य ऋषीची भेट घेतली. त्यांना विनम्र अभिवादन केले व म्हणाले, हे ऋषीश्रेष्ठ, तुम्ही फार थोर आहात. दुर्वेचे महात्म्य आपल्या पत्नीला पटवून देण्यासाठी तुम्ही हा जो प्रयत्न केलेला आहे त्यावरून गणपती बाप्पाला भक्तिभाव प्रेमभावाने अर्पण केलेल्या एका दुर्वांकुराची कुठली गोष्ट बरोबरी करू शकत नाही हे आम्हाला प्रत्यक्ष कळून आले आहे. त्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहोत. मग त्या सर्व देवांनी कौंडिन्य ऋषीच्या आश्रमातील गणेश मूर्तीची प्रेमपूर्वक पूजा केली आणि ते आपापल्या स्थानी परतले. तर फ्रेंड्स, आजच्या कथेवरून हे लक्षात येते की देवाला प्रेमभावाने अर्पण केलेल्या दुर्वांची बरोबरी कुठलीच गोष्ट करू शकत नाही. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.